नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आज अंतिम फेरीचा रिझल्ट असतो आणि तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि जानकी मात्र दोघेही जणी अगदी जिद्दीने खेळत असतात. त्यानंतर मात्र ऐश्वर्याला फक्त जिंकायचं असतं, त्यामुळे ती अजिबातच मागे बघत नाही आणि इकडे मात्र ती जोरजोरात दोर खेचू लागते. परंतु आता जानकी तिला सतत आवाज देते, त्यामुळे आता ती म्हणते, काय गं कासवा, हरण्याची भीती वाटते आहे का? तर तेव्हा जानकी तिला पुन्हा आवाज देते, तर ती म्हणू लागते, जरा तुझं तोंड बंद कर आणि तोंड चालवण्यापेक्षा जरा जिंकण्यामध्ये तुझी ताकद लाव, असं म्हणून आता ती तिला इग्नोर करू लागते. परंतु आता सगळ्या गावाला इकडे सारंगची अवस्था दिसत असते, त्यामुळे सगळेजण शांत असतात आणि तिला आवाज देण्याचा प्रयत्न जानकी करते, परंतु ती काही ऐकत नाही आणि जोरातच दोर खेचते आणि क्रॉस लाईनच्या पुढे जाते आणि जोरातच नाचू लागते, मी जिंकले, मी जिंकले, अरे सगळ्यांनी टाळ्या वाजवा. त्यानंतर मात्र आता जानकीसुद्धा तिचा दोर खाली ठेवते आणि मागे बघून मात्र आता तिच्या डोळ्यात पाणी येतं. परंतु इकडे ऐश्वर्या पूर्ण वेड्यासारखी करते, मी जिंकले, मी जिंकले आणि जोरजोरात ओरडू लागते, वाजवा की टाळ्या सगळ्यांनी. आणि त्यानंतर इकडे सुमित्राला पण फार वाईट वाटतं. सगळा गाव शांत झालेला असतो, कारण आता सारंगची अवस्था बघून सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. इकडे मात्र आता जजेसला सुद्धा तिचं वागणं अगदीच विचित्र वाटतं की काय ही. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या म्हणते, कळलं ना तुला, मी सांगितलं होतं की फक्त ऐश्वर्याच जिंकते, दुसरं कोणीच जिंकू शकत नाही. आणि तेव्हा मात्र आता सुमित्रालाही तिचा प्रचंड राग येतो. त्यानंतर आता जानकी म्हणते, एकदा जिंकायच्या नादात तू मागे काय सोडून आली आहे ते बघ तरी जरा. आणि तेव्हा ऐश्वर्या मागे बघते तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे मात्र सारंग कोसळलेला असतो आणि पूर्ण रक्त त्याच्या अंगातून वाहत असतं आणि त्याची अवस्था बघून मात्र आता इकडे सगळ्यांना त्रास होतो, सुमित्रालाही खूप त्रास होतो. परंतु आता ऐश्वर्याला मात्र काही फरक पडत नाही, तिला फक्त एवढंच कळतं की आपण हारलो आहे, त्यामुळे ती कोसळते. दुसरीकडे मात्र आता जानकी तिला म्हणते, माझी वृत्ती नेहमी अशीच आहे, म्हणून मी तुला इथे स्पर्धेत सुद्धा वॉर्न केलं होतं, आवाज दिला होता, पण तू तुझ्या अहंकारात इतकी होती ना की तुला बाकीचं काहीच दिसलं नाही, तू फक्त जिंकण्याच्या याच्यामध्ये होते. तेव्हा मात्र ती घडलेला प्रकार तिला सांगू लागते की कसं दगडावरनं गाडी आपटल्यामुळे सारंग खाली पडला, त्याने तुला खूप आवाज देण्याचे प्रयत्न केले आणि इकडे ऋषिकेश पण त्याला उचलण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आता ऋषिकेश पण त्याला उचलू शकत नव्हता. दुसरीकडे मात्र तरीही प्रयत्न करून सारंग पुन्हा ऐश्वर्याच्या गाडीवर बसला होता, पण तरीसुद्धा ऐश्वर्याने इतकी जोरात गाडी खेचली की तो पुन्हा खाली पडला आणि पुन्हा रक्त त्याच्या अंगातून वाहू लागलं. त्यानंतर मात्र आता जजेस डिक्लेअर करतात की जानकी आणि ऋषिकेशची जोडी विजेती झालेली आहे, त्यामुळे अख्खा गाव हा जल्लोष साजरा करतो. परंतु इकडे तिथे असलेले स्टाफ मेंबर आता सारंगला उचलण्यासाठी मदत करतात. सुमित्राच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, परंतु आता काही पर्याय नसतो. दुसरीकडे आता जानकी आणि ऋषिकेशचं सगळं गाव कौतुक करतो आणि पहिल्यांदा आता ऋषिकेशने मात्र सौमित्राला मिठी मारलेली असते आणि सौमित्राच्याही डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. इकडे मात्र जानकी ऋषिकेशला पंचवीस लाखाचा चेक देण्यात येतो आणि त्यानंतर मात्र त्यांना ट्रॉफीही देण्यात येते. गावकरी मात्र विजयाचा जल्लोष साजरा करत असतात. इकडे मात्र सारंग आणि ऐश्वर्या एकटेच उभे असतात आणि त्यांच्या डोळ्यात पाणी असतं. त्यानंतर आता जानकीला दोन शब्द बोलायला लावतात आणि त्यानंतर पुन्हा आता गावकरी जानकी आणि ऋषिकेशला उचलून त्यांचं मिरवणूक काढतात आणि इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग पूर्णपणे तुटून गेलेले असतात. आता ऐश्वर्याचा संताप होतो की मी किती काही काय केलं या स्पर्धेसाठी, पण तू काय केलं या स्पर्धेसाठी. तेवढ्यात आता सारंग म्हणतो जरा तुम्ही शांत व्हा, पण आता ती शांत होत नाही आणि तिथला फ्लॉवर पॉटच जोरात ओरडते सारंगाच्या अंगावर आणि त्याच्या डोक्यातच तो मारणार असते. आणि आता तिची ही अवस्था बघून सारंग प्रचंड घाबरतो आणि ती म्हणते मी खूप जीव लावला, खूप गोष्टी केल्या, फार जीवपणाला लावला ही स्पर्धा जिंकण्यासाठी, पण तू काय केलं, एकही गेम नीट खेळला नाही आणि एकही संधी हारण्यासाठी सोडली नाही, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. आणि असं म्हणून आता ती त्याला खूप बोलू लागते. इकडे मात्र सारंगला आधीच दुखापत झालेली असते, पण त्याचा जराही विचार न करता उलट आता ऐश्वर्याचा राग मात्र इतका वाढलेला असतो की ती आता त्याचा जीव घ्यायलाही कमी करत नसते. दुसरीकडे मात्र अवंतिका, सौमित्रा आणि सुमित्रा हे तिघही जण बसून आईस्क्रीम खात असतात. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशच्या विजयाबद्दल बोलत असतात. तेवढ्यात आता लगेचच सुमित्राचा पडलेला चेहरा बघून सौमित्रा अवंतिका थांबतात आणि काय झालं विचारल्यावर ती सांगू लागते की मला खरंच घराचं फार टेन्शन आलं आहे रे, काय होईल नक्की, काय करून ठेवलं असेल यांनी, फार भीती वाटते आहे. तेव्हा सौमित्र तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही तो म्हणतो आई तुला एवढंच वाटत असेल तर तू एक काम कर, तू सारंगशी एकदा बोलून घे. दुसरीकडे आता जानकी ऋषिकेशचा मात्र इंटरव्ह्यू वगैरे होतो, त्यानंतर त्यांचे फोटोशूटही होणार असतात आणि आता ॲपचा मात्र आता त्यांना उपयोग होणार असतो आणि ॲपची पब्लिसिटीसुद्धा ते लोक करणार असतात, त्यामुळे त्यांना फायदा होणार असतो. दुसरीकडे आता सारंगाच्या कंपनीमध्ये कोणी व्यक्ती नसल्यामुळे तो त्याच्या मॅनेजरला बोलून घेतो. सगळे कुठं गेले तो विचारल्यावर सगळे म्हणतो कुठे गेले सांग मला, तर तेव्हा तो म्हणतो दोन महिने झाले तुम्ही त्यांना पगार दिला नाही, तरी ते ऋषिकेश दादाकडे बघून शांत बसले होते, पण कालचा तुमचा जो निर्णय होता तो बघून मात्र आता सगळे गेले आहे. तेव्हा मात्र आता लगेचच सारंग त्याची कॉलर पकडतो, हे सगळं तूच सांगितलं ना त्यांना, तूच शिकवलं ना, त्यामुळेच त्यांनी असं केलं आहे, मला माहिती आहे. तर तेव्हा आता तो म्हणतो कॉलर सोडा, आता काय मी तुमचा एम्प्लॉई राहिलेला नाही, हा घ्या माझा राजीनामा आणि बसा तुम्ही एकटे या कॅबिनमध्ये आता. आणि असं म्हणून सगळे लोक आता सारंगची कंपनी सोडून गेलेले असतात, कारण दोन महिन्यापासून त्यांनी त्यांना पगारच दिलेला नसतो. दुसरीकडे मात्र आता इंटरव्ह्यूमध्ये सांगण्यात येतं की तुमचे फोटोशूट पण आजच होणार आहे आणि तुमच्या ॲपची पब्लिसिटीसुद्धा आम्ही आजच्या आज करू आणि त्यामुळे तुमच्या ॲपला खूप फायदा होणार आहे. आणि त्यानंतर मात्र आता या गोष्टीचा आनंद ऋषिकेशला प्रचंड होतो. त्यानंतर मात्र आता पुढच्या गोष्टीही ठरत जातात आणि त्या त्यांच्या बिझनेससाठी फायद्याच्या असतात. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्रा बोलण्यासाठी येते तेव्हा ऐश्वर्या ओरडून म्हणते, थोडं तिडकं नाही, पाच करोडचं कर्ज घेतलेलं आहे आणि ज्याच्याकडनं घेतलं आहे ना तो खूप डोके फिरून माणूस आहे, तो इतका विचित्र आहे ना तो काहीही करू शकतो. दुसरीकडे तो व्यक्ती आणि त्याची माणसं सारंगच्या ऑफिसमध्ये घुसतात आणि सारंगला मारहाण करू लागतात. कुठून देणार तू आता आमचे पैसे असं म्हणून आता सारंग पूर्णपणे रस्त्यावर आलेला असतो. इकडे मात्र आता सुमित्रा जानकीला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगते आणि आता जर पैसे दिले नाही पाच करोड रुपये तर मात्र आपला आशीर्वाद बंगला हा त्या माणसांच्या नावावर होऊन जाईल. ही गोष्ट ऐकून मात्र आता जानकीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र पुन्हा एकदा स्वतःचं काही नुकसान करून रणदिवे कुटुंबासाठी काहीतरी पाऊल उचलेल का, की आता ऋषिकेशच्या बाजूने ती उभी राहील आणि तिचा बिझनेस पुढे नेण्यामध्ये ती यशस्वी होईल का? आता ऋषिकेश मात्र आशीर्वाद बंगला आणि त्यांची कंपनी स्वतः खरेदी करून ती पुन्हा चालवण्यामध्ये यशस्वी होणार का? अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.